श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सुंदर सोपे हळदी कुंकाचे उखाणे घेऊन आलेले आहे. तर हा जो उखाणा आहे तर तो अतिशय जुना म्हणजेच पारंपरिक असा हा हळदी कुंकू उखाणा आहे. तर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. कणकण कुदळी मनमन माती, पोचरल्या भिंती चितरले खांब. कणकण कुदळी मनमन माती, पोचरल्या भिंती चितरले खांब. आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम. राम गेले हटा हटावून आणल्या करडी, त्याच्या घेतल्या आरडी. उरल्या सुरल्या शिक्यावर ठेवल्या, शिकं तुटलं मडकं फुटलं, शिकं तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी. परसदार म्हणतं नाव घे पोरी, परसदार म्हणतं नाव घे पोरी. आता नाव सांगा काय फुकाचं, नाव हळदी कुकाचं. आता नाव सांगा काय फुकाचं, नाव हळदी कुकाचं. हळदी कुंकू लाख मोलाचं, हळदी कुंकवानं भरलं ताट, ताटात होत्या चांदीच्या वाट्या, ताटात होत्या चांदीच्या वाट्या. टिंबटिंबराव बसले जेवायला, जेवायला सोन्याचं ताट, बसायला टाकला चांदीचा पाट. जेवायला सोन्याचं ताट, बसायला टाकला चांदीचा पाट. समया लावते 360.